अदानी इलेक्ट्रिसिटीच्या E-Nach नोंदणी प्रक्रियेमध्ये स्वागत आहे. आज आपण E-Nash नोंदणी वापरायचे फायदे जाणून घेऊया. इलेक्ट्रॉनिक बिलिंगने जागतिक आर्थिक व्यवस्थापनात बदल घडवून आणला आहे आणि आत्ताच्या काळात संवेदनशील जगात प्रगती आणण्यासाठी आम्ही आमच्या चोवीस तास सातही दिवस सुरू असणाऱ्या बिलिंग सेवा ऑफर करतो. E-Nash म्हणजेच Electronic National Automated Clearing House. हे ग्राहकांना त्यांच्या बँक अकाउंट्सद्वारे ऑटो डेबिट पेमेंट प्रदान करून डिजिटायझेशन आणि इलेक्ट्रॉनिक बिलिंगची सुविधा देते. E-Nash नोंदणीचे फायदे म्हणजे या सेवेची नोंदणी करण्यासाठी ग्राहक सेवा केंद्राला भेट देण्याची गरज नाही. दर महिन्याचे ऑटोमेटेड पेमेंट्स, वेळ आणि मेहनतीची बचत आणि शून्य पॉईंट पंचवीस टक्केचे डिजिटल पेमेंट डिस्काउंट. अटी लागू. ई नॅशची नोंदणी करण्यासाठी आमच्या W W W dot Adani electricity dot com slash e Nash registration या वेबसाईटला भेट द्या. तुमचा अकाउंट क्रमांक भरा व कॅप्चाद्वारे व्हेरीफाय करा. व्हेरिफिकेशन नंतर तुमचे अकाउंट तपशील प्रदर्शित केले जातील, त्यांची पडताळणी करा व झिप नॅश पेजवर जा. झिप नॅश पेजवर तुमचे बँक तपशील भरा व अर्ज सबमिट करा. एकदा तुमचा अर्ज एन पी सी आयने मंजूर केला की तुमची E-Nash ग्राहक म्हणून नोंदणी केली जाईल. तुम्ही आमच्या मोबाईल ॲपद्वारे देखील ई नॅशची नोंदणी करू शकता. लॉग इन केल्यावर ई नॅशसाठी नोंदणी करावर क्लिक करा. तुम्ही नोंदणीवर क्लिक केल्यानंतर पुढील पेज तुम्हाला E-Nash कसे काम करते याची प्रक्रिया स्पष्ट करते. कृपया ते वाचा आणि पुढे जावर क्लिक करा. फॉर्मवर तुमचे बँक तपशील भरा आणि पुष्टी करण्यासाठी झिप नॅश पेजवर जा. E-Nash हे तुमचे वीज बिल पेमेंट्स ऑटोमेटेड करण्याचा एक सोयीस्कर आणि सुरक्षित मार्ग आहे. आजच नोंदणी करा आणि इलेक्ट्रॉनिक बिलिंगच्या फायद्यांचा लाभ घ्या. क्यू आर कोड लगेचच स्कॅन करा.